नमस्कार मित्रांनो, बियाणे अनुदान योजनेअंतर्गत 100% अनुदानावर मोफत बियाणे मिळतात आणि याची जी काही निवड यादी आहे ती आता लागलेली आहे. तर या यादीमध्ये आपले नाव आहे की नाही हे आपण आपल्या मोबाईलवरून कसे पाहायचे आणि आपल्या गावाची यादी डाउनलोड कशा पद्धतीने करायची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आणि अपडेट तुम्हाला भेटत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. तर शेतकऱ्यांना अशा प्रकारचे मेसेजसुद्धा आलेले आहेत. तर या ठिकाणी पहा, आपला फार्मर ID दाखवणार आहे. फार्मर ID आपली सोयाबीन या घटकासाठी निवड झालेली आहे. सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी आपण तालुका कृषी अधिकारी कार्यालयाशी संपर्क साधावा आणि आजपासून 5 दिवसाच्या आत बियाणे घटकाचा लाभ घ्यावा, अन्यथा आपली निवड रद्द होईल. आपण एकदाच बियाणे उचल करावायची आहे. अधिक वेळेस उचल केल्यास उचल केलेल्या पूर्ण बियाण्याची किंमत या ठिकाणी आपल्याकडून वसूल करण्यात येणार आहे. आता आपलं नाव आलेलं आहे की नाही हे पाहण्यासाठी आपल्याला आपल्या मोबाईलमध्ये आपल्याला क्रोम ओपन करायचे आहे आणि यामध्ये mahadbt farmer यामध्ये जी काही पहिली वेबसाईट आहे या वेबसाईटवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. आणि या ठिकाणी क्लिक केल्यानंतर या ठिकाणी पहा आपल्याला 5 ऑप्शन दाखवण्यात आलेले आहे. तर यामध्ये आपला 4 नंबरचा ऑप्शन आहे mahadbt प्रथम अर्ज प्रथम प्राधान्य FCFS नुसार निवड यादी या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर आपल्याला लाभार्थी तपशील शोधा यामध्ये आपल्याला बाब प्रकार निवडायचे आहे. तर यामध्ये आपण कशासाठी अर्ज केलेला आहे तर बियाणे, औषधे व खते या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर आपला जिल्हा, जो काही आपला जिल्हा असेल तो जिल्हा आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपला तालुका यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे आणि आपले गाव, जे आपले गाव आहे ते गावाचे नाव आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करायचे आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी योजना निवडायची आहे. तर यामध्ये पहा आपल्याला जी काही योजना आहे तर सीड व्हिलेज आणि स्कीम ही सर्वात खालून 4-5 नंबरवरती येणार आहे. तर सीड व्हिलेज स्कीम या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर खाली आपल्याला या ठिकाणी शोधा बटन आहे, शोधावरती आपल्याला क्लिक करायचे आहे. यावरती क्लिक केल्यानंतर खाली थोडी स्क्रोल करायचे आहे. तर यामध्ये पहा आपल्याला आपल्या गावाची संपूर्ण यादी या ठिकाणी दाखवणार आहे. यामध्ये अर्ज क्रमांक, अर्जदाराचे नाव, जो काही जिल्हा, तालुका, गाव असेल यामध्ये दाखवणार आहे. तर त्यानंतर ही योजना कोणती आहे, आपण कोणत्या घटकाचे नाव या ठिकाणी टाकण्यात आलेले आहे, त्यानंतर ह्या घटकाचे वर्णन काय आहे, यामध्ये अनुदानाची रक्कमसुद्धा दाखवण्यात येणार आहे, घटक सादर केल्याची तारीखसुद्धा आपल्याला या ठिकाणी दाखवणार आहे. तर अशा प्रकारे आपण ही यादी पाहू शकतो. तर ही यादी आपल्याला डाउनलोड करण्यासाठी वरती आपल्याला एक्सपोर्ट टू PDF या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करून ही PDF आपण या ठिकाणी डाउनलोड करू शकतो. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमचे नाव या यादीमध्ये पाहू शकता आणि याची PDFसुद्धा डाउनलोड करू शकता. तर महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. आपल्या जास्तीत जास्त मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.